अरे हो गई रे बल्ले बल्ले, हो गई रे बल्ले बल्ले. Punjab and the one and only king Shreyas Iyer. Punjab Kings Mumbai Indians ला हरवून फर्स्ट पोझिशनला पोहोचलेली आहे. टॉप टू मध्ये पंजाब किंग्स आता पोहोचलेली आहे. श्रेयस अय्यर, ज्याच्या कॅप्टन्सीमध्ये मागच्या वर्षी के के R I P L trophy जिंकली होती आणि या वर्षी आता पंजाब किंग्स फर्स्ट पोझिशनला श्रेयस अय्यरच्या कॅप्टन्सीमध्ये पोहोचलेली आहे. तोच श्रेयस अय्यर ज्याला टेस्ट टीममध्ये जागा मिळालेली नाही. टीममध्ये श्रेयस अय्यरला का बरं घेतलं हे कुणालाच कळलं नाही. श्रेयस अय्यरने पंजाबला आता टॉप टू मध्ये पोहोचवलं आहे, फर्स्ट पोझिशनला पोहोचवलं आहे. मॅच हरल्यामुळे मुंबई इंडियन्स ही फोर्थ पोझिशनला गेलेली आहे. टॉप टू मधून ती बाहेर गेलेली आहे. आता टॉप टू मध्ये अजून एका टीमची जागा आहे. त्याच्यामध्ये एक तर गुजरात टायटन्स पोहोचू शकतं किंवा आर सी बी पोहोचू शकतं. पहिली बॅटिंग करून जे टार्गेट दिलं पंजाबला वन एट्टी फोरचं, ते पंजाबने एकदम आरामात एटीन्थ ओव्हरमध्ये चेस करून टाकलं. टू साठी आता एक टीम मिळालेली आहे पंजाब किंग्स. आता बघूयात की जी दुसरी टीम आहे ती कोणती होते. एकतर जी टी होते की आर सी बी होते, ते आता आपल्याला कळेलच.